हे बघा कशा साळिंद्रीने फोडलं, दाखव जरा.
हा बाबा.
बघ, ही साळिंद्रीने खाल्लेल्या काजी.
साळिंद्रीने खाल्लेल्या.
अरे बापरे, किती म्हणजे माणसं खातात ते खातात आणि साळिंद्री पण आता खायला लागलेत.
आतला घर तेवढा. हे साळिंद्री पण खातात. तोडून खातात पडलेल्या खाली.
हे बघा, वरून खाली जर पडल्या तर साळिंद्र असते ते खाऊन टाकते.
इथं एकदा पडली काय.
ते बघितलं ना कसं आहे ते बघा.
हे बाबा.
अरे कसा घर पूर्ण काढून टाकला साळिंदर.
हा, पूर्ण काढून खालाय आणि सलपाट तशीच. सलपाट भेटली.
आता तुम्हाला माहितीच असेल साळिंदर म्हणजे काय आहे ते. त्याच्या अंगावर शाल असतात, ते आपल्या अंगाला मारतात, जर जवळपास जायचं नसतं त्यांच्या.
चार असतात.
नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आता काजी जवळजवळ लागल्यात, काय काजी बोंडू पण झालेत, परंतु इकडे तुम्हाला म्हणजे म्हटलं चोरांपासून खूप त्रास असतो. चोर दिवस असो रात्र असो ते काढायचं काम काय सोडत नाही आहेत. कारण आताच बघितलं बोंडू काल खूप परवा 2-3 दिवसापूर्वी झाले होते. आज परत आलो आम्ही इथे बघायला, कारण नेहमी राखण करता येत नाही, राखता येत नाही, कारण काय आपल्याला एकच काम नसतं. तरी आज बघितलं तर बहुतेक घेऊन गेले. आपण त्यांना काय जोपर्यंत आपण स्वतः पकडत नाही तोपर्यंत आपण काय करू शकत नाही त्यांना. आणि त्या लोकांना अंदाज माहिती असतो कधी येतात काय. इकडे बघायचं आहे तर तुम्हाला हे बघा सर्व काजी लागलेल्या आता इकडे लागतायत. आता हे बारीक बारीक आहेत बघा, बारीक बारीक आहेत आता सर्व लागलेले आहेत, पण काय लागून पण उपयोग नाही आहे असं झालं आहे. कारण हे चोरटे जे आहेत ते आपले सवय त्यांची काय जाणार नाही मित्रांनो. जोपर्यंत आपल्याला भेटत नाही तोपर्यंत आपण काय करू शकत नाही. कारण आपल्याला एवढं कळलं की काजी जेव्हा आपण पहिल्या वेळ बघायला येतो तर काजी भरपूर असतात. तर आता या वेळेला पिकायलासुद्धा आलेले बोंडू होते चांगले तयार झालेले, पण ते सुद्धा नाहीत आणि काजी पण गायब झाल्या. आता तुम्हाला दाखवलं ते कसं हे करतात, ते कसे देंडे असतात वरचे दोडे, ते तसेच ठेवून देतात. नाही ती नाही एवढी झालेली आहे, त्या समोरच्या याला आहेत. कारण काय हे बघा कसं दाखवतो तुम्हाला. हां ते बघा, काढ वरूनच काढ, त्या साईडच्या हिरवी तरी घेऊन गेलेच ना आहेत ते आपण काढूया आपल्यासाठी, भाजी तरी होईल थोडी. काढ त्या वरच्या पण काढ. काय त्यांना वाटत पण नाही चोरी करायला बाबा. हे बघा हे असे हे ठेवतात हा, हे बघा कसे केलेले आहेत ते. हिरवी काय करणार, आपल्याला तरी मिळेल थोडं खायला या चोरांपासून.
हे अजून कोवळे आहेत तरी पण बघा मित्रांनो, हे अजून 4 दिवसांनी तुम्हाला भेटणार नाही तिथे. हे लोक येतील राखणे आणि घेऊन जातील. जून नाही झाले, हे जून झाले
नाही कोण मोठा रेडा पाहिजे.
आहे ना. धर ह्या काढवरच्या, ह्या बघ, हे ते काढून टाक, मला माहिती आहे ते काल बोलतात होते आणि आज कसे काय गायब झाल्या 2 दिवसापूर्वी. सावकाश सर्व काढ, तेवढं ठेवून काय करायचे. छानशी भाजी करूया. थांब,
थांब जरा.
काढ वरून, वरूनच काढ. हां पडू देत सावकाश. हा इथलं काढ, हे बघ, ह्या काढून घे. हे बघ, सर्व आता तुरवले आहेत, परंतु काय जर मग त्याची देखभाल नाही केली तर मला वाटत नाही काजी आपल्याला मिळतील अशा. थांब तुला दाखवतो. ह्या बघ, ह्या इथे भरपूर आहेत, ह्या काढून टाक. तरी म्हटलं या वाटा मळल्याला कशा काय, एक तर म्हणतात आम्ही येत नाही इकडे, आणि मग त्या बघ सावकाश घे. हां हा बरोबर, तीच घे. नाही तिकडे नाही. ते त्या साईडचे आहे ते, त्या साईडला ह्या मध्ये आहेत, हे कोवळ्या काढू नको. बहुतेक काजी ना मित्रांनो तुरवलेले आहेत आणि रोपं लहान 2च वर्षाची आहे ती, 2 वर्ष होऊन गेली आता. 2-3 वेळ जवळजवळ मी यांचे 2 वर्ष तर कंटिन्यू तुरे आलेले काढून टाकले होते, पण यावर्षी आता नाही काढत आहेत. बघू आपण किती लागत आहेत त्या. ही गेल्या वर्षी खूप छान धरली होती ही सुद्धा, पण बहुतेक काजीला तुरे आलेले आहेत.
हे बघा, याला हे करपून गेला, याचा आता काय उपयोग नाही. हे बघा, हे बघा, हे करपून गेले, काय नाही त्याचा. आता इथे येणार, या इथे येणार, हे बघा, या इथे येणार.
हो.
आता आता परत येत आहेत ते तुरे, बघूया. चल, बहुतेक लागलेले आहेत, पण ह्या चोरांपासून काय करायचं आम्हाला पण आता कळत नाही. कारण चोर तसे आपल्याला भेटणं पण मुश्किल, कारण रात्रीच्या बॅटऱ्या घेऊन पण येतात ते लोक. तर आता आपण काय करू, रात्रभर आपण राखण तर करू शकत नाही. प्रत्येकानं समजलं पाहिजे, लोक एवढा खर्च करतात आणि आपण लोकांचे चोरतोय काजी. हे सर्व बघा माझीच आहे मित्रांनो, वरपर्यंत. इथले काढलास ना? चल तर चल, आता बस झाला. हा छोटासाच व्हिडिओ होता मित्रांनो, कसा वाटला नक्की मला कमेंट्स करा आणि बघू आपण याची रेसिपी कशी बनते ते. जर आपल्याला जमलं, मला रेसिपी बनवता आलं तरच मी रेसिपीचा व्हिडिओ टाकेन, नाहीतर रेसिपीचा व्हिडिओ काय टाकणार नाही. बघा, आता चिरून घेतोय आम्ही काजी. म्हणजे काय लोक काजी बोलतात, तर काय आम्ही काजू बोलतो, काय काजी बोलतात, काय जांबी बोलतात. बघा, असं करून घेऊन मग त्याच्यातले ते गर काढायचे साईडला. काजी पण एकदम तयार चांगले झालेत. हे बघा, आता काजूचे गर आपण कसे काढून घेतोय ते. आमचा चिमया मदत करतोय आपल्याला आज. त्याला सांगत होतो ग्लोव्ज, हँड ग्लोव्ज घालायला, पण ते गावचे आहेत, त्या लोकांना ते जमत नाही, बोलतात त्यांनी काम होत नाही. मित्रांनो, तुम्हाला मी बोललो होतो सुरुवातीला की रेसिपी जमली तर मी काजूची रेसिपी कशी होते ते दाखवतो. आता मित्रांनो, मी हे सोलून घेतलेत, हे बघा, हे सोलून घेतलेत. आता मी हे काजूगर, आता ह्याच्यामध्ये मी अंडी टाकणार आहे आणि मी एकटाच असल्यामुळे काही जास्त नाही मी बनवणार आहे, म्हणजे स्वतःपुरताच फक्त बनवणार आहे. पण तुम्हाला ही रेसिपी दाखवण्यास कसं बनवते दाखवतो.
मित्रांनो, रेसिपी करण्यासाठी ही काजूची रेसिपी आहे. त्याच्यामध्ये मी काय करणार बघा. साहित्य काय, काजूगर आहेत, अंडी आहेत, हा मसाला आहे गोडा मसाला, त्याच्यानंतर कांदा आहे, आणखी टोमॅटो आणि ही लसूण. एवढं मी याच्यामध्ये साहित्य वापरणार आहे. याच्या अगोदर तेल थोडंसं टाकून घेतो. जास्त झाला दिसतो. थोडासा भाजून घेतो. थोडासा मसाला, तिखट मसाला आहे. हा गरम मसाला, थोडंसं त्याच्यामध्ये टोमॅटो होता तो टाकून घेतो. मिक्स केलं सर्व. आता त्याला कड यायला द्यायचा. थोडासा कड आला ना की आपण काजूगर टाकायचे. बघा मित्रांनो, कड आला. आपण हे काजूगर आहेत ना, हे टाकूया. हे चांगले शिजायला द्यायचे.
मला येते तसं करतोय मित्रांनो, हसू नका, कारण इकडे एकटा असला गावी का हाच प्रॉब्लेम असतो. कारण एकटा असला स्वतः सगळं स्वतःच करायचं असतं. काजूचे गर मित्रांनो शिजले आहेत, पण 10 मिनटं तरी होऊन गेली. आता मी अंडी टाकतोय, थोडीशी भीती वाटते. आणि मित्रांनो, व्हिडिओ हा माझा रेसिपीचा कसा झाला तो नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि कमेंट छान छान कमेंट करा. कमेंट्स केल्याने मला उत्साह आणखी वाढतो, माझा प्रोत्साहन येतं. मित्रांनो, हे बघा माझी रेसिपी एकदम तयार झाले, काजूगर रेसिपी.